आता ना सध्या थंडीचे दिवस चालू आहेत. थंडीच्या दिवसात असं मस्त चटपटीत तिखट असं जर लोणचं, मिरचीचं लोणचं जर आपल्याला पराठ्यासोबत खायला भेटलं ना, तर मग खूपच तोंडाला पाणी सुटत. चला तर मग ट्राय करूया. एका फ्राय पॅनमध्ये आपल्याला घ्यायचं आहे जिरे, त्यानंतर मेथी एक चमचा, त्यानंतर सोप घ्यायची आहे 5 चमचे, त्याच्यानंतर मोहरीची डाळ असते जी पिवळ्या कलरमध्ये येते आणि अशी बारीक डाळ असते ती घ्यायची आहे अर्धी वाटी. अशा प्रकारे आपण हे अर्धी वाटी घेतलेली आहे. हे सगळं व्यवस्थित मिक्स करायचं आहे मीडियम फ्लेमवरती. आपला गॅस जो आहे तो थोडा मंद आचेवर ठेवून याला हे भाजून घ्यायचं आहे व्यवस्थित असं. सो आता हे आपलं असं भाजत आलेलं आहे. आता याला व्यवस्थित भाजल्यानंतर आपल्याला हे जे आहे तर ते खूप छान लागतं आणि शक्यतो याच्यामध्ये तेल राहिलं नाही पाहिजे. आणि हे जसं की भाजलं की आपल्याला हे बारीक करायला पण अगदी सोपं होतं आणि हे हलकं झालेलं असतं, त्यामुळे हे पटकन बारीक होतं. त्याच्यामुळे आता हे आपलं भाजून रेडी झालेलं आहे, ते आपण एका बाउलमध्ये किंवा डिशमध्ये काढून घ्यायचं आहे. सो मी हे साईडला काढून घेतलेलं आहे आणि हे थंड करायला ठेवून दिलेलं आहे. आता हे बघू शकता आपण जे आहे ते सगळं व्यवस्थितरित्या मिक्स करूनच साईडला ठेवलेलं आहे. आता आपल्याला हे सगळं जे आहे ते बारीक करून घ्यायचं आहे. मिक्सरच्या भांड्यामध्ये टाकून हे व्यवस्थितरित्या बारीक करून घ्यायचं आहे. ओके, आता हे जास्त बारीक पण नाही करायचं आहे, थोडंसं जाडसर ठेवायचं आहे की जेणेकरून जे आपली टेस्ट आहे ती छान येते. तुम्ही बघू शकता हे मी थोडंसं असं जाडसर ठेवलेलं आहे, खूपच असं बारीक केलेलं नाही आहे. त्याच्यामुळे आपल्या जे मिरचीचं जे लोणचं आहे त्याला टेस्ट छान येते. त्यानंतर 3 ते 4 कप आपल्याला मोहरीचं तेल घ्यायचं आहे. शक्यतो आपण जे लोणच्यासाठी तेल मोहरीचंच तेल वापरतो ते असं कडकडीत तापवून घ्यायचं आहे, कारण आपण जेवढं जास्त छान तापवणार तेवढं हे सगळे आपले जे इन्ग्रेडियंट आहेत ते छान असे तडतडतील. त्याच्यामुळे हे हाय फ्लेम करून एकदा त्याला व्यवस्थित तापवायचं आहे आणि त्याच्यानंतर बारीक गॅस करून आपल्याला त्याच्यात सगळे इन्ग्रेडियंट्स टाकायचे आहे. सो आपलं तेल जे आहे ते कडकडीत तापत आलेलं आहे, चांगलं उकळतं झालेलं आहे. तुम्ही बघता त्याला बबल्स सुटायला लागले आहेत. आता आपल्याला साईडला 3 ते 4 आल्याचे तुकडे घ्यायचे आहेत व ते व्यवस्थित असे बारीक करून घ्यायचे आहेत. आपण हे मिक्सरमध्ये बारीक करतो, पण माझ्याकडे छोटा खलबत्ता होता त्यामुळे मी खलबत्त्यात बारीक केलेला आहे. त्यानंतर असे जे हिरव्या स्वच्छ धुतलेल्या हिरव्या मिरच्या मिळतात बाजारात, त्या मिरच्या घ्यायच्या आहेत. त्या व्यवस्थित अशा स्वच्छ धुवायच्या आणि फ्रेश मिरची घ्यायची आहे.
आणि त्याचे डेट हे सगळे असे काढून ठेवायचे आहेत. डेट काढून त्याला आपल्याला हे एकसारख्या शेपमध्ये कट करून घ्यायचे आहेत. अगोदर तर आपण याचे डेट काढून घेऊ आणि त्यानंतर याला एकासारख्या शेपमध्ये कट करून घेऊ. सो मी याचे सगळे असे डेट काढून घेतलेले आहेत. सो बघू शकता व्यवस्थित असे स्वच्छ धुवून ठेवलेले आहेत. धुवून पुसून ठेवायचे आहेत कारण त्याचं मॉइश्चरायझर राहिलं नाही पाहिजे. आणि डेट पण काढून घेतलेले आहेत. आता हे जे आहे याला आपण एकसारख्या आकाराचं कट करायचं आहे. सो तुम्ही बघू शकता हे आपण कैचीने किंवा विळीने पण कट करून घेऊ शकतो, पण शक्यतो कैचीने केलं की बेटर राहतं, एकसारखा शेपही भेटतो आणि आपल्याला हातांना तिखटचं वास पण लागत नाही. त्याच्यामुळे ह्या ज्या मिरच्या आहेत त्या असं व्यवस्थित येते एकसारख्या शेपमध्ये कट करायच्या आहे, कारण आपल्याला लोणचं बनवायचं आहे, त्यामुळे हे दिसायलाही छान दिसलं पाहिजे. सो अशा प्रकारे सगळ्या मिरच्या कट करून तयार झालेल्या आहेत, तुम्ही बघू शकता व्यवस्थित. आता हे कट केल्यानंतर त्याच्यामध्ये आपल्याला ॲड करायचं आहे आलं. जे आपण आलं बारीक केलेलं होतं ते आलं व्यवस्थित बारीक करायचं, मिक्स करायचं आहे. आता हे अशा प्रकारे आपण याला व्यवस्थितरित्या बारीक मिक्स करून घेतलेलं आहे. आता हे एकदा की हे मिक्स करून झालं की याच्यामध्ये आपल्याला थोडं मीठ टाकायचं आहे, जवळजवळ 1.5 चमचा मीठ टाकायचं आहे. त्यानंतर 1 चमचा हळद टाकायची आहे, त्यानंतर 1 चमचा लाल तिखट टाकायचं आहे, त्यानंतर हिंग टाकायचं आहे अर्धा चमचा आणि त्याच्यानंतर कलोंजी टाकायची आहे. कलोंजी जर टाकायची असेल तर टाकू शकता, पण लोणच्यात तिचा टेस्ट खूप छान लागते. त्यानंतर जो आपण तयार केलेला मसाला आहे तो असा याच्यावरती टाकायचा आहे, सगळा मसाला याच्यावर टाकायचा आहे आणि ते व्यवस्थितरित्या मिक्स करून घ्यायचं आहे. अशा प्रकारे हे मसाला टाकून आपण याला मिक्स करत आहोत आणि अशा प्रकारे बघू शकता हे व्यवस्थितरित्या सगळे जे इंग्रेडियंट्स आहेत आपले ते सगळे व्यवस्थित एकमेकाला लागलेले आहेत. आता हे मिक्स तयार करून मिक्स झालेलं आहे. आता याच्यामध्ये आपण जे तेल तापवलं होतं ते तेल ॲड करायचं आहे. जे अगोदर आपण त्याला उकळी आणून त्याला थंड करून घेतलेलं होतं ते व्यवस्थित असं ॲड करायचं आहे. आणि हे जे आहेत ते सगळ्या इन्ग्रेडियंट्सला तेल हे लागलं पाहिजे, त्यामुळे भरपूर तेल यूज करा. त्यानंतर व्हाईट व्हिनेगर टाकायचं आहे याच्यामध्ये अर्धा चमचा. तर तुम्ही विचारणार व्हाईट व्हिनेगर कशासाठी, तर व्हाईट व्हिनेगरमुळे काय होतं, जे आपलं लोणचं आहे ते खराब होत नाही आणि हे 1 ते 2 वर्ष सहजतेने टिकू शकतं.
आणि हे मुरल्यानंतर पण याची टेस्टही छान लागते. त्याच्यामुळे शक्यतो आपण याच्यामध्ये व्हिनेगर वापरायचं आहे. हे जवळजवळ 1 ते 2 वर्ष इझिली टिकू शकतं. तर अशा प्रकारे आपलं हे लोणचं तयार झालेलं आहे. तुम्ही बघू शकता सगळ्यांच्या तोंडाला खूप पाणी सुटलेलं आहे, माहीत आहे मला. चला तर मग तुम्ही पण पटापट ट्राय करून बघा. अगदी सोपी रेसिपी आहे आणि कसं झाल्यावरती मला कमेंटमध्ये रिस्पॉन्स द्यायला नक्की सांगा. असं जे लोणचं आहे ते शक्यतो पराठ्यासोबत, सँडविचसोबत खूप छान लागतं. सो तुम्ही पण नक्की.